8 लग्न, 8 नवरे आणि 8 सुहागरात. म्हणजे चेहरा भोळा आणि लफडी 16. एक कंपनी मॅनेजर, एक बँक मॅनेजर, एक ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि एक रिअल इस्टेट व्यावसायिक अशा तब्बल 8 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना लग्न करून या महिलेनं चुना लावलाय. नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. 8 लग्न, 8 नवरे आणि 8 सुहागरात. तरीही नवव्या लग्नासाठी तयार असणाऱ्या या नवरीबद्दल ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, पण हे खरं आहे. लग्न म्हणजे दोन जीवांना जोडणारा दुवा असतो की पैसे कमवण्याचा मार्ग, असा प्रश्न तुम्हाला या महिलेची स्टोरी ऐकल्या वाचून पडणार नाही. या महिलेनं एक दोन नाही तर तब्बल 8 नवरदेवांना गंडवलंय. त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्यांचं मन जिंकलं, त्यांच्याशी गोड बोलून लग्न केलं, त्यांची बायको म्हणून त्यांच्याबरोबर संसारही थाटला, पण शेवटी त्यांचं हृदय तोडून त्यांना कात्रजचा घाट दाखवला. पण नववा पराक्रम करण्याआधीच या लुटेरी दुल्हनचा पर्दाफाश झाला आणि त्यावेळी समोर आली डोकं चक्रावून सोडणारी एक भयंकर कहाणी. नेमकी ही महिला पुरुषांना चुना लावायची तरी कशी? कोण आहे ही लुटेरी दुल्हन? याचीच इंटरेस्टिंग गोष्ट या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, काहींनी डॉक्टर व्हायचं, काहींनी वकील व्हायचं, तर काहींनी राजकारणी बनायचं स्वप्न पाहिलेलं असतं. पण स्क्रीनवर दिसणाऱ्या या महिलेचं स्वप्न लग्न करून पुरुषांना गंडवणं होतं की काय, असा प्रश्न पडायला भाग पाडणारी ही स्टोरी आहे. ही घटना नागपूरची आहे. रिझर्व्ह बँकेत काम करणारा सिनियर ऑफिसर, भिवंडीचे हँडलूम व्यावसायिक, नागपूरच्या मोमीनपुरातला एक शिक्षक, परभणीतल्या शिक्षण संस्थेतले कर्मचारी, एक कंपनी मॅनेजर, एक बँक मॅनेजर, एक ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि एक रिअल इस्टेट व्यावसायिक अशा तब्बल 8 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना लग्न करून या महिलेनं चुना लावलाय. विशेष म्हणजे या महिलेनं या लोकांबरोबर कायदेशीर घटस्फोट घेतलाच नव्हता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. म्हणजे चेहरा भोळा आणि लफडी 16 ही म्हण समीरा फातिमाला तंतोतंत लागू पडणारी आहे. हो, तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या महिलेचं नाव Samira Fatima आहे. Samira Fatima उच्च शिक्षित आहे. तिनं MA English केलंय. नागपूरच्या मोमीनपुरा भागातल्या एका शाळेत ती शिक्षिका म्हणून काम करायची. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार समीराला एक 12 वर्षांचा मुलगा असल्याचंही बोललं जात आहे. या व्यतिरिक्त समीरानं आताच एका बाळाला जन्म दिल्याचंही सांगितलं जात आहे. समीरा तब्बल 15 वर्षांपासून लग्न करून लोकांना गंडवायची अशी माहिती आता समोर आली आहे. आता समीरा लोकांना आपल्या जाळ्यात कशी ओढायची, तिची मॉडस ऑपरेंडी नेमकी कशी होती तेही ऐका.
समीरा मॅट्रिमोनियल साइट्स आणि सोशल मीडियावर ऍक्टिव्ह होती. ती सोशल मीडियावरूनच सावध शोधायची. सोशल मीडियावर श्रीमंत मुस्लिमांना हेरायचं, त्यांच्याशी चॅटिंग करायची, त्यांना आपल्या जाळ्यात ओढायचं, मी घटस्फोटित आहे असं सांगून त्यांची सहानुभूती मिळवायची, त्यांचा विश्वास संपादन करायचा. मग काय, मग त्यांच्याशी लग्न करायचा, संसार थाटायचा आणि काही दिवसातच नवऱ्याचा मानसिक छळ करायचा. त्यांच्या नको नको त्या गोष्टी रेकॉर्ड करायच्या आणि त्याच्याच बळावर त्याला ब्लॅकमेल करायचं. त्याच्या विरोधात खोट्या केसेस दाखल करायच्यात. काही केसेसमध्ये समीरानं नवऱ्याविरोधात विवाहबाह्य संबंध आणि लैंगिक छळाचे आरोप केल्याचीही माहिती आहे. बरं, हे सगळं समीरा एकटीच करायची असं अजिबात नाहीये. या रॅकेटमध्ये समीराचं अख्खं कुटुंबच तिची मदत करत होतं. ज्यांच्याबरोबर समीरानं लग्न केलं त्यांना समीराच्या गँगचे मेंबर धमकवायचे आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे. समीराच्या गँगमध्ये तिची आई, काका, मामा, मौलवी आणि कुटुंबातील इतर सदस्य असल्याचंही बोललं जात आहे. समीरानं हेच जाळं टाकून आपल्या एका नवऱ्याकडून तब्बल 50 लाख आणि दुसऱ्याकडून 15 लाख लुबाडल्याची माहिती आहे. बरं, सगळ्या नवऱ्यांकडून समीरानं आतापर्यंत किती माया जमवली आहे याचा पोलीस सध्या तपास करतायत. पण इतकी शातीर समीरा नेमकी पोलिसांच्या जाळ्यात अडकलीच कशी? समीराचा पर्दाफाश झाला तरी कसा, तेही ऐका. समीराचा पर्दाफाश तिनंच फसवलेल्या तिच्या एका नवऱ्यानं केला. घटना 2024 सालची आहे. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार 2024 साली नागपूरच्या गिट्टीखाना पोलीस स्टेशनमध्ये गुलाम पठाण नावाच्या एका व्यक्तीनं समीरा विरोधात तक्रार दाखल केली. समीरानं लग्न करून आपली फसवणूक केली, तिनं आपली लूट केल्याचा आरोप गुलाम पठाणनं समीरावर केला. समीराशी आपली ओळख फेसबुकवर झाली. तिनं आपला घटस्फोट झाल्याचं सांगितलं, पण नंतर समीरानं आपले अश्लील व्हिडिओ काढले. तिच्याशी लग्न केलं तरीही तिनं धमक्या दिल्यात असा आरोप गुलाम पठाणनं केला. यासोबतच त्यानं समीराचा खोटा तलाकनामाही पोलिसांना दाखवला. यानंतर अटक टाळण्यासाठी शातीर समीरानं एका मदारशाचा आसरा घेतला. त्यावेळी तिला इम्रान नावाच्या एका मौलवीनं मदत केली, पण समीरा पोलिसांच्या हाती लागली. हाती लागलेली समीरा त्यावेळी 7 महिन्यांची गर्भवती होती, म्हणून तिला एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण नेमकं तिथूनच समीरानं पळ काढला. आता पुन्हा एकदा समीरा गुलाम पठाणच्या मदतीनंच पोलिसांच्या जाळ्यात अडकली. समीरा गुलाम पठाणला एका चहाच्या टपरीवर भेटायला आली. तिथंच पोलिसांनी जाळं टाकून समीराला अटक केली आणि तिथूनच समीराची ही कहाणी अख्ख्या जगासमोर आली. समीरानं या 8 लोकांव्यतिरिक्त अजून कित्येकांना गंडवलेलं असू शकतं असा संशय पोलिसांना आहे. सध्या पोलीस याबाबत सखोल चौकशी करतायत. समीराचे इतर गँग मेंबर्स अजून कोण असू शकतात याचाही शोध घेतला जातोय. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.